हे वळण माझ्या आईने शिकवलंय. आजही आईसाठी या गोष्टी करतोच आणि बायकोसाठी सुद्धा. आणि हे वळण माझ्या मुलगीला पण शिकवलं पाहिजेच ना. झालं बघा हिचं पण चालू, पप्पा व्यवस्थित घासा. होय बाई, घासतो. पहिला घरी गॅस नसायचा तेव्हा घरात चुलीवर जेवण करायला लागायचं. आम्ही शाळेतून घरी आलो की पहिलं काम घरात झाडू मारणे आणि चुलीतील राख काढणे आणि आई घरी येण्याची वाट बघत बसणे, कारण केलेल्या कामाचं कौतुक ऐकण्याची मज्जाच वेगळी. चला, सगळी भांडी घासून झाली, वास घेऊन बघूया. हा, एक नंबर. म्हणजे वास येत नाही साबणाचा, म्हणजे भांडं स्वच्छ आहे. चल दे बाई, गिव्ह मी 5. ओकेच झालंय.